आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात 51,000 युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल न विकण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सर्व मालाच्या खरेदीची ग्वाही. बेकायदा बांगलादेशांची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खबरदारी घेण्याचे राज्य सरकारचे निर्देश. इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्राची मान्यता. आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं MUMBAI त निधन. देशाच्या युवा वर्गाची स्वप्न रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीतल्या 17व्या रोजगार मेळाव्याला व्हिडिओ संदेशाच्या माध्यमातून संबोधित करत होते. या रोजगार मेळाव्यात वेगवेगळ्या सरकारी खात्यांमध्ये पदं मिळालेल्या 51,000 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आली. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून आतापर्यंत 11 लाख नियुक्त्या केल्या असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आपको केवल सरकारी नियुक्ति नहीं मिली है, आपको राष्ट्र सेवा में सक्रिय योगदान देने का अवसर मिला है. मुझे विश्वास है आप इसी भावना से काम करेंगे. ईमानदारी और शुचिता के आप भविष्य के भारत के लिए बेहतर व्यवस्थाएं बनाने में अपनी भूमिका निभाएंगे.
या मेळाव्याचा भाग म्हणून MUMBAI त झालेल्या कार्यक्रमात मंत्री आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा आणि MAHARASHTRA गोवा सर्कलचे पोस्ट मास्टर जनरल अमिताभ सिंह यांच्या हस्ते 80 उमेदवारांना नियुक्तीपत्र दिली गेली. आज नियुक्तीपत्र मिळालेल्या सगळ्यांनी स्वतःला तंत्रज्ञान, नवोन्मेष, संशोधन तसंच व्यवस्था परिवर्तनाच्या अनुषंगानं अद्ययावत ठेवावं, असं आवाहन शेलार यांनी केलं. नागपूर इथं आयोजित कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते 25 उमेदवारांना प्रातिनिधिक स्वरूपात तर एकूण 113 जणांना नियुक्तीपत्र दिली गेली. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल विकू नये, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. MUMBAI त वार्ताहरांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध यंत्रणांच्या माध्यमातून खरेदी केंद्रांचं जाळं निर्माण केलं आहे. या केंद्रांवर शेतकऱ्यांचा संपूर्ण माल खरेदी केला जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. भावी पिढ्या आरोग्यदायी असाव्यात यासाठी नैसर्गिक शेती करणं गरजेचं असल्याचं राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी म्हटलंय. ते आज MUMBAI त राजभवनात मंत्रिमंडळ आणि विधानमंडळाच्या सदस्यांसाठी नैसर्गिक शेती या विषयावर आयोजित चर्चासत्राला मार्गदर्शन करताना बोलत होते.
रासायनिक शेतीमुळे आरोग्यासह जमिनींचंही मोठं नुकसान होतं, तर नैसर्गिक शेतीमुळे उत्पादन वाढीसोबतच पर्यावरण रक्षण होतं, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या चर्चासत्रात मार्गदर्शन केलं. MAHARASHTRA ला नैसर्गिक शेतीचं केंद्र बनवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वातावरणातल्या तीव्र बदलांवर नैसर्गिक शेती हा शाश्वत उपाय आहे, असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही नैसर्गिक शेती ही समाजाची आणि देशाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. विधानपरिषदेचे सभापती राम शिंदे, उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे, विधानमंडळाचे सदस्य आणि अधिकारी या चर्चासत्राला उपस्थित होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जीवन प्रवासावर आधारित मोदीज मिशन या पुस्तकाचं प्रकाशन आज राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते MUMBAI त राजभवनात झालं. प्रख्यात वकील बर्जिस देसाई यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे निर्देश राज्य सरकारनं दिले आहेत. दहशतवाद विरोधी पथकानं गुन्हा दाखल केलेल्या 1275 बेकायदेशीर बांगलादेशी नागरिकांकडे कुठलीही कागदपत्रं असतील तर ती रद्द करावेत, असे आदेशही सरकारनं दिले आहेत. शिधापत्रिकांचं वितरण करताना कागदपत्रांची किंवा निवासाची काटेकोर पडताळणी करावी, असंही या आदेशात म्हटलं आहे. राष्ट्रीय जैवविविधता प्राधिकरणानं MAHARASHTRA आणि उत्तर प्रदेशातल्या जैवविविधता संवर्धनासाठी 1 कोटी 36 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. यात राज्यात सातारा जिल्ह्यातल्या साखरवाडी आणि पुणे जिल्ह्यातल्या कुंजीरवाडी या गावांची निवड झाली आहे. तिथल्या जैवविविधता व्यवस्थापन समित्यांना प्रत्येकी 45,50,000 रुपयांचा निधी दिला जाणार आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR NEWS MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
दिवाळी म्हणजे फराळ,
दिवाळी म्हणजे फटाके,
दिवाळी म्हणजे आतिषबाजी,
दिवाळी म्हणजे रोषणाई, आकाशकंदील,
नवीन कपडे आणि रांगोळ्या आणि हो, दिवाळी अंक.
मराठी वाचकांचा जिव्हाळ्याचा विषय.
आकाशवाणी MUMBAI चा प्रादेशिक वृत्त विभाग यंदाही आपल्या भेटीसाठी घेऊन येत आहे दीपवाणी.
दर्जेदार कविता, कथा आणि इतर साहित्याचा पॉडकास्ट दीपवाणी.
जरूर ऐका 17 ऑक्टोबरपासून आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर दीपवाणी.
दीपवाणी.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूर गावाचं नाव ईश्वरपूर करायला केंद्र सरकारची मंजुरी मिळाली आहे. या संदर्भात राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवला होता. आता ईश्वरपूर नगरपरिषद, ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघ यासह तालुका, जिल्हा अशा सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयांवर हेच नाव वापरलं जाईल.
आधुनिक भारतीय जाहिरात क्षेत्राचे शिल्पकार पियुष पांडे यांचं मुंबईत निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. गेले काही दिवस ते विषाणू संसर्गानं आजारी होते. ऑगिल्व्ही या जाहिरात कंपनीचे कार्यकारी अध्यक्ष असलेले पांडे यांना 2016 साली पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. भाजपाच्या अबकी बार मोदी सरकार या जाहिरातीचे तसंच पोलिओ लस अभियानाच्या दो बूंद जिंदगी के या जाहिरातीचे ते जनक होते. Cadbury, Dairy Milk, Asian Paints, Vodafone इत्यादी अनेक सुप्रसिद्ध कंपन्यांच्या जाहिरातींच्या कल्पना त्यांनीच यशस्वी केल्या होत्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त करत त्यांना आदरांजली वाहिली आहे. बहरीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई युवा स्पर्धांमध्ये 18 वर्षांखालच्या मुला आणि मुलींच्या भारतीय कबड्डी संघानं सुवर्णपदक पटकावलं आहे. मुलींच्या संघानं इराणला 75-21 असं नमवलं. 12 वर्षातल्या सर्वात मोठ्या फरकानं नमवलं. मुलांच्या संघानं इराणला 35-32 असं हरवलं. या स्पर्धेत मुलींच्या 100 मीटर अडथळ्यांच्या धावण्याच्या स्पर्धेत ठाण्याची शौर्या अंबुरे हिला रौप्य पदक मिळालं. सलग 6 सत्रात असलेल्या तेजीला देशातल्या शेअर बाजारांनी आज विराम दिला. काल वर्षभरातल्या उच्चांकी पातळीला स्पर्श केलेल्या देशातल्या दोन्ही शेअर बाजारात आज घसरणीचं वातावरण होतं. सकाळपासून सुरू झालेली घसरण दुपारनंतर आणखी वाढली आणि सेन्सेक्स 345 अंकांची घट नोंदवून 84,212 अंकांवर बंद झाला. निफ्टीही 96 अंकांची घसरण नोंदवत 25,795 अंकांवर बंद झाला. हवामान बदलाची परिस्थिती लक्षात घेता गेल्या काही वर्षांप्रमाणेच देशात थंडीची लाट येण्याची शक्यता गृहीत धरून त्यासाठी पूर्वतयारी करावी अशी सूचना राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं 19 राज्य सरकारं आणि 4 केंद्रशासित प्रदेशांना केली आहे. 2019 ते 2023 या कालावधीत थंडीच्या लाटेमुळे 3639 मृत्यूंची नोंद झाल्याची माहिती आहे. विशेषतः दुर्बल समाजघटकांना थंडीच्या तडाख्यापासून संरक्षण देण्याच्या हेतूनं मानवाधिकार आयोगानं राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन आयोगाला मार्गदर्शकपर सूचना केल्या आहेत. आंध्र प्रदेशात कुर्नुल इथं आज पहाटे खाजगी प्रवासी बसला लागलेल्या आगीत किमान 20 जणांचा मृत्यू झाल्याचं कुर्नुलच्या पोलीस अधीक्षकांनी म्हटलं आहे. साताऱ्यातल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी राज्य सरकारनं एका पोलिसाला निलंबित केलं आहे. या डॉक्टरचा मृतदेह फलटणमधल्या एका हॉटेलमध्ये आढळून आला होता. पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने आणि हवालदार प्रशांत बनकर यांनी त्रास दिल्याचा संदेश त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहून ठेवला होता. भंडारा जिल्ह्यात निकृष्ट बांधकामाचा जाब विचारल्याबद्दल ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य आणि तिच्या पतीला मारहाण करण्यात आली. लाखंदूर तालुक्यातल्या खोलमारा गावातल्या आरो प्लांटचं बांधकाम निकृष्ट झाल्याचा त्यांचा आरोप होता.
धुळे जिल्ह्यात आज दुपारी सोसाट्याच्या वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली. धुळे शहरात आणि तालुक्यातल्या अनेक गावात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. हवामान. गेल्या 24 तासात कोकणात अनेक ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या 2 दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRAत अनेक ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात कोकणात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची तर किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्यात 51,000 युवकांना नियुक्तीपत्रांचं वाटप. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात शेतमाल न विकण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. सर्व मालाच्या खरेदीची ग्वाही. बेकायदा बांगलादेशींची काळी यादी तयार करून त्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही याची खबरदारी घेण्याचे राज्य सरकारचे निर्देश. इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाला केंद्राची मान्यता. आणि जाहिरात क्षेत्रातले दिग्गज पियुष पांडे यांचं मुंबईत निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8:05 आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.